When I am weary and have no strength, you come and give me new power in the
hi guys, नमस्कार. कसा का आहा? बरा आहा ना? GAUTAM SAWAR vilog तुम्हाला स्वागत आहा. आणि आज आपण आलेला आहाव संजय वाघ आणि मा आणि संजय वाघानी वंदी आम्ही आलेला आहाव एक स्पेशल ठिकाणी. तर गाईज तर गाईज तर गाईज आम्ही आलेलो आहोत ग्रीन लीफमध्ये. आज भरपूर मा त्यानेकडे आणा हा त्याने अं, संजय वाघाने घरा आलेला हा. तर लई भूक लागलेली आहे मला. त्याला आखना का तुला काहीतरी खावं लागेल आपल्याला जेवण. तर मला लई भूक लागलेली आहे का त्यासाठी मा संजय वाघ आणि त्यांनी बायला वंदना वाघ याला स्पेशली लीन आलेला हा. तुम्ही मागे हेरू शकता हा green leaf green leaf green leaf. एक नंबर डेकोरेशन याचा ना एक नंबर आहा. तुम्हाला यावला हवा ना तर या. कसा हा आणि ॲड्रेस काय हा?
नेवाळे नाका.
नेवाली नाक्यापासून जवळच आहा. तुम्ही हेरू शकता हा डेकोरेशन. तर या माने मागा या तुम्ही सर्व. मला रेकॉर्डिंग कर. व्यवस्थित माहिती व्यवस्थित मार. काय डेकोरेशन कर. इकडे ये, इकडे ये, आटे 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 इकडे हेर ना आता या ना हे दाखव जरा. तुम्ही हेरू शकता हा जेवणाच्या टेबलाने खालच्यान पाणी निघत. वा काय टेक्नॉलॉजी आहे. तुम्ही कदाचित जेवू शकता हा याच्यामध्ये पोहू शकता हा. याच्यामध्ये मासाने उड्या मारायचा याच्यामध्ये. तर तुम्ही हेरू शकता हा किसा हा वंदना आणि संजय वाघ गेलेला हा मोहर. डेकोरेशनच भारी वाटणार. याने अगोदर आम्ही एकदा गेलेला हा वाटूनशा जेवीन. आज बऱ्याच दिवसांनी आतुरता हाती ये हॉटेलमध्ये यावा आणि जरा खावा काहीतरी एक एन्जॉयमेंट इकडं आल्यासारखा.
संजय वाघ आता काहीतरी बोलेल आपल्याला जेवणासाठी. आता आम्ही ऑर्डर केलेली आहा, ऑर्डर दिलेली आहा मस्तपैकी. आता हेरचा किता टेस्ट ठेवला लागेल. मागल्या वेळी वेगळा मागवेल. आता आता तुम्ही हेरू शकता हा खाण्यामध्ये टेस्ट पण भारी आहे, कारण मागल्या वेळी आम्ही आलेलो तेव्हा टेस्ट वगैरे भारी होती, त्यामुळं आता पण आणा आम्ही. आता जरा ते मागल्या टायमिंगला व्हेज मागवेल, आता नॉनव्हेज मागवा. हेरो किती टेस्ट आहे त्याने. आणि तुम्ही हेरू शकता माने मागा आता मजाच वेगळी आहे. डेकोरेशन इतकं भारी आहे ना, डेकोरेशन हेरीच भारी वाटत. वंदना मॅडम तुला किती वाटत? तुम्ही हेरू शकता हा इकडं वंदना मॅडम पण आलेले आहात.
काय कर ना.
त्या लाज जरा काही पहिल्याच पहिल्याच विलॉगमध्ये त्याना जराशी एंट्री आहे ना, त्यामुळे त्याला वशिली वाटत. वशिली वाटला काय पाहिजे, आपलाच आपणच खाणार, आपलाच आहे काय करणार. तुम्ही हेरू शकता पाठीमागा orchestra orchestra live singing orchestra तुम्ही हेरू शकता. आता हे सिंगर येतील थोड्या टायमाने आणि ती गाणं आपला पाहिजे ते गाणं आकत, जी तुम्ही फरमाईश हवी ती गाणं आकत ते एक नंबर. आता हेरूया, आता आपण जरा जेवणाने वाट हेरू किसा आहे तोपर्यंत माशा मारत बिसा.
माशा ठेवल्या नाही, माशा मारे टाकल्या.
संजय वाघ तू आटशी आहाना असं तुला किसा वाट आता इकडं? आपल्या बरोबर आलेला सागर सागर वाघ पण आलेला हा. सागर वाघ तुम्ही प्रतिक्रिया आम्हाला कळवा, तुम्हाला कसा वाटत इकडं?
चांगला वाटेल.
चांगलं वाटत ना? जेवण खाल्ल्यावर अजून कसा वाटत नंतर?
पहिली बार आहे ना इकडे.
पहिले बार आणा का?
हा.
ओके ओके ओके. काय काय तुम्ही काय ऑर्डर करीस मग?
आता भेटेल ती खायचा.
भेट काय खायचा काय खायचा? हा सा सागर साहेब हाकत भेटेल ते खायचा. आता आपण संजय वाघाला शोधू. संजय वाघ तुम्ही काय मागवा, ऑर्डर काय करी? हा
चार लॉलीपॉप
चार लॉलीपॉप, अजून
आणि रोटी, राईस.
यास, अजून बस इतकाच इतक्यातच हवशी नाही? Okay okay. अजून काय खावला हवा तर आखो ऑर्डर द्यावला आताच.
खाऊ नंतर आईस्क्रीम एक एक.
आईस्क्रीम आईस्क्रीम खावतो. ओके.
वंदे मैडम वशल रहा है, इसके लिए वो बोलने को तैयार नहीं है. अब वो जो खाएगा वो खाएगा. <laughs> आता काही उसमें बोलने का नहीं. आता वो अपने वाट देखने का, बाद में हेरने का. और दे काय रे, नहीं क्या आना है, ये क्या आना है, ये देख, ये याला हेर याला हेर काय हा आईला हे काय ही उचली प्यावला का, उचली प्यावला का काय आहे बाबा सध्या हेर काय आधी हे काय पण खावाटते तिकडे, काही खरा नाही.
ते तेला मग लसूण त्याची हाना ते आता उचली प्यायचा एक एक घट. काय माहीत.
नुसतं तेल आहे ते ना त्याने
आणि ते हा
मुर्ग मुर्ग मसाला मागवा हा ना काय मुर्ग मसाला मला नुसतं तेल पण ना त्याने टाके, काही खरा नाही.
हा.
सध्या आपल्याला बेस बेस लक्ष ते ते हागुला हागुला तांदूळ लागेल नाही तर.
तर मित्र हो तरास नेले पाहिजे म्हणून हे तेलावाला जरा खाली तर म्हणजे तेलाने एक एक घोट मारू लागतील.
वास भारी आहे. शेजवान चटणी वाटत, शेजवान चटणी, शेजवान चटणी आहे ते.
हा बरोबर. म्हणजे ती तेलाले जा म्हणजे तरास नेले पाहिजे सकाळने. त्यांनी पाहिजे मोर्चा मोर्चा तेल प्यावला का आधी.
तर मित्रांनो तुम्ही हेरू शकता हा लॉलीपॉप आलेला आहात. इकडेशी वंदना मॅडम उसहत तुम्ही हेरू शकता. हा आता तोंडाला पाणी आलेला हा. आता तुम्ही हेरू शकता, आता आम्ही खाल्ल्याशिवाय राहणार नाही. चला बिचारी
बोललं मारे आहे वाशले थोडं म्हणजे त्याला हे पण वाटलेलं अजिबात.
<laughs> सगळा पाप तुने, आता सगळा पाप तुने याच्यावर पडणार तो सगळा. हा चला ए सागर साहेब तुम्ही पण खाऊ शकता, खा मा पण खा, ही मानेसाठी हा. <laughs> एक नंबर टेस्ट हा, एक नंबर टेस्ट. गाईज तुम्ही पण या गावला. ही जी कोंबडी मरणी ना कोंबडी, म्हणजे संजयने सगळा डोईवर पाप आपण याच्यावर नाही, आपण त्याने ऑर्डर करा म्हणून त्याने सगळा काही आहे काही पापानं वाटा आणू त्याच्यावर. पण लॉलीपॉपला टेस्ट एक नंबर हा. अजून अजून एक खाईन मग. अरे खाऊ ना काय रे? स्वप्ना, आता आता काय करायचा? काल आता उगाच बेसी करू लागेल.
फार बेस लागत.
फार बेस लागत, फार लय फार लागत.
आता ही वास ना तो.
अरे डबल ठेवल, डबल ठेवल का? डबल ठेवले नाही, नाइन्साफी आहे. छे. कर. तुने दोघीवर पाप ठेवला नाही तरी <laughs> कर कर.
उसको हम देंगे, उसमें कुछ भी नहीं आता है.
बरोबर.
खाली बस.
ये स्पेशल, ये स्पेशल है क्या?
स्पेशल.
वाव, एक नंबर. हे देखो, दादाने आपल्याला मुर्ग मसाला मांडलेला हा. एक नंबर मुर्ग मसाला. रेकॉर्डिंग करता जबरदस्त. तुम्ही हेरू शकता हा संजय वाघ. इकडं रोटी आलेले आहात, भाकरी आलेले आहात. वाव. मंदीजी, आता आपल्याला <laughs> सुरुवात करायला लागेल. वाव, मस्त. आता आम्ही ट्राय करी हेरज. त्याच्यावर पण मारा का. तर गाईज, आता आपण टेस्ट करू आहो. टेस्ट करी हेरा किसा लाग. आईला नाही जर बेस लागणार ना, आईला भांडा कसला राहीन मग आताशी, मग पैसा देणार नाही. हा माझा हेरू दे पहिला मुर्ग मसाला. एक नंबर, एक नंबर, एक नंबर लागत टेस्ट, जबरदस्त. आता भांडा घासू ना कॅन्सल. एक नंबर लागत, जबरदस्त. ठीक आहे, एक नंबर वाटलं बा. तर संजय वाघ, तुला तुला कसा लागला?
एक नंबर लागत.
तुझ्याकडे दाखव ना.
एक नंबर.
हात ठेव संध्या. अं, जाम जवाना, जाम जाम जवाना, आता जाम जवाना. मग आता चालना जागेचे चालना मग. तुम्ही तुम्ही हरू शकता आता इथे बाजारची किती गाड्या आहात. जुनी जुनी गाडी आहे, त्या थोबाड इथं करत ठेवा. हा चालवायचे कशी चालवायचे? हे थोबाड तिकडे फिरवी ठेवलेला हा, आपण फोटो कसा काढायचा का? फोटो काढू लागा तर चालवायचे कसे काय काय समजा नाही आपल्याला. चला आता काय, आता थांबे फायदा नाही, चला. तर फायनली मित्रांनो, आपण जेवण हेलेला हा. लय भारी जेवण हा ना, एक नंबर लागणे टेस्ट खावला. तुम्ही हेरू शकता. आता परत एकदा दाखवा तुम्हाला, ग्रीन लीफ म्हणून हॉटेलचं नाव हा. महाग आहा, महाग आहा, पण टेस्ट लय भारी हा. इजा तुम्हाला आका मा महाग हा, बराच महाग हा. तर येसाल तर पक्का पैसा लिहिन या, नाहीतर करणार नाही काम. हा, याचा इसा आकसाल का तुम्ही मा- मला आकलं नाही. हा, चला मग, आता लय भरलेला हा आपला. चला.